ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शंकर कळंबाटे परिवारतर्फे कोकणातील मराठी शाळांसाठी एक हात मदतीचा. चिपळूण तालुक्यातील तोंडली कळंबाटे गावातील एक सर्वसामान्य माणूस, खेडेगावात जन्मलेला, मात्र लहानपणापासून शेतीची आवड असणारा म्हणजे शंकर कळंबाटे होय. परिस्थितीमुळे उच्च शिक्षण घेता आलं नाही. शिक्षण अधुरं राहिलं ही मोठी खंत आहे. परंतु येणाऱ्या पिढीसाठी निश्चितच भविष्यात मोठं काही घडवायचं आहे, हेच मोठं ध्येय आहे. असंच एक ध्येय उराशी बाळगत आज एक एक शिलेदार एकत्र घेऊन शंकर कळंबाटे परिवार संच तयार केला आहे.
प्रतिवर्षी हा संच नवनवीन संकल्पना तयार निर्माण करत असतो. असाच एक नवसंकल्प मनी रुजवून यावर्षी ग्रामीण विभाग, कोकण विभाग शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप, त्यात कंपास पेटी, वही, पेन, पेन्सिल, इतर डिजिटल वस्तू भेट देऊ इच्छित आहे. हल्ली मराठी शाळेंचं प्रमाण हळूहळू कमी होत चाललं आहे. पुढे जाऊन मुले शिकावीत, उच्च शिक्षण घ्यावे हीच इच्छा आहे. शंकर कळंबाटे परिवाराने दानशूर व्यक्तींकडून भेट वस्तू व इतर वस्तू घेऊन गरजू विद्यार्थ्यांना देण्यात आल्या. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.